युवा नेते वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कोल्हापूर जिल्हा व्हॉलीबॉल प्रीमियर लीग स्पर्धेत मुरगुडच्या कैलासवासी पैलवान आनंदा मांगले स्पोर्ट्स संघाने प्रथम क्रमांकाचा वीरेंद्र चषक पटकावत विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. अंतिम सामना अत्यंत चुरशीचा आणि रंगतदार ठरला. पहिल्या सेटमध्ये आनंदा मांगले स्पोर्ट्स संघानं सयाजी फिटनेस संघावर 26-24 अशी मात करत आघाडी घेतली. मात्र दुसऱ्या सेटमध्ये सयाजी फिटनेस संघानं 25-23 असा विजय मिळवत बरोबरी साधली. निर्णायक तिसऱ्या सेटमध्ये दोन्ही संघामध्ये कडवी झुंज पाहायला मिळाली. अखेर 16-14 अशा थरारक विजयासह आनंदा मांगले स्पोर्ट्सनं स्पर्धेचा किताब पटकावला. हर्ष कांदळकर यांच्या अचूक पासवर राष्ट्रीय खेळाडू करण मांगले आणि ऋषी चव्हाण यांनी सयाजी फिटनेसच्या ओंकार लोकरे, गिरीश खामकर आणि आदित्य कागवाडे यांच्या प्रतिकाराला समर्थपणे उत्तर देत संघाला विजय मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली. या स्पर्धेत द्वितीय क्रमांक सयाजी फिटनेस मुरगुड संघानं तर तृतीय क्रमांक अभिजित पाटील फ्रेंड सर्कल मुरगुड संघाने पटकावला. वैयक्तिक पारितोषिकांच्या मध्ये man of the series Karan Mangle Murgud, best blocker Rishi Chavan Kolhapur, best smasher Vikram Ranmale Murgud, best lifter Jeevan Pawar Ishwarpur, best libero Suhas Bharmal Murgud. स्पर्धेत पंच म्हणून प्रवीण मोरबाळे, विनोद रणवरे आणि शहानवाज मोमीन यांनी काम पाहिलं. नंदू चौगले, करण मांगले आणि निखिल पाटील यांनी समालोचनाची जबाबदारी सांभाळली. बक्षीस वितरण नगरसेवक सुहास कराडे, SV Chougale, Sambhaji Angaj, Mahadev Kankikar, Sunil Ranaware, Deepak Mane, Deepak Shinde, Rahul Shinde, Sunil Mandlik, Sarjerao Patil आणि दिलीप कांबळे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सागर भाट, अभिषेक भोसले, करण भोसले यांच्यासह राणा प्रताप क्रीडा मंडळ आणि राणा प्रताप व्हॉलीबॉल क्लब मुरगुड यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्जेराव भाट, मुरगुड.